नागपूरचे खासदार आणि केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी संपूर्ण शहरामध्ये सिमेंटचे रस्ते बनवण्याची घोषणा केली आहे. महानगरपालिका निवडणुकांच्या तोंडावरती जोरदार कामही सुरू झालंय, पण गेल्या काही दिवसांपासून काम रखडलेलं आहे. त्याचं नेमकं कारण काय आहे पाहूयात.
नागपुरातल्या कुठल्याही भागात जा, तुम्हाला सिमेंटच्या रस्त्याचं काम सुरू असतानाचं चित्र दिसेल. तब्बल साडेसहाशे कोटींचे पंच्याऐंशी किलोमीटर लांब रस्त्यांचं बांधकाम शहरभरात सुरू आहे. पण गेल्या काही दिवसात सिमेंटच्या रस्त्यांचं हे काम पूर्णपणे ठप्प झालंय. उन्हाचा आणि सिमेंटचा छत्तीसचा आकडा आहे. वाढत्या तापमानामुळे हे काम रखडल्याचा दावा सत्ताधारी भाजपानं केलाय.
ज्या रस्त्यांचे कामं सिमेंटचे कामं चालू होते ते संपूर्ण कामं सध्या तात्पुरते थांबायला लावून त्याच्या बाजूचे ड्रेनचे कामं असतील, बाकी शोल्डरिंगचे, पेवर ब्लॉकचे कामं असतील, त्या कामं ताबडतोब उन्हाळ्यामध्ये करायला सांगितलेलं आहे. याच्यात मुळात जर आपण समजून घेतलं तर सिमेंटचा रस्ता करत असताना पहिल्यांदा खालचा लेअर एक काढला जातो, तो काढून त्या ठिकाणी सिमेंटचं पूर्ण पाणी देऊन त्याला एकवीस दिवसाचं क्युरिंग द्यावं लागतं. ते झाल्यानंतर वरचा मोठा लेअर टाकून त्या वरच्या लेअरला सुद्धा पुन्हा एकवीस दिवस, म्हणजे बेचाळीस दिवसाचं संपूर्णतः क्युरिंग. आणि हे होत असताना याच्यामध्ये असं टेक्निक आहे की हे करत असताना याला पोर्टेबल पाणी लागतं, म्हणजे पिण्याचं पाणी लागतं.
विरोधकांना मात्र हा दावा मान्य नाही. महापालिका निवडणुकांच्या तोंडावर सरकारनं कामाचं उद्घाटन केलं, पण आता हे काम करण्याची पालिकेची इच्छाच नाही असा आरोप होतोय.
सिमेंट का रास्ता बना रहे हैं, स्मार्ट सिटी बना रहे हैं, ये कर रहे हैं, वो कर रहे हैं, ये बहुत अच्छा लग रहा है, लेकिन जो काम है वो काम में गति नहीं है। आ, उसमें थोड़ा सा ढीलापन बोलेंगे या का इलेक्शन के पहले काफ़ी जोर था, जगह जगह उद्घाटन हुए, जगह जगह सब कुछ हुए। उदाहरण के लिए जो वी I P road है, ये वी I P road पिछले सात महीने आठ महीने से बन रहा है, एक बाजू अभी तक बन की हुई नहीं है। आने वाला बरसात है, बरसात में जो दुर्घटनाएं होंगी, जो ये होंगी, जो गड्ढे हो गए, उसकी भी एक अपना वो भी विचार करना होगा।
हे जे सिमेंटचे रस्ते आहे त्या सगळ्या ठिकाणी नुसतं सिमेंटचं आपण जर का रस्ते करत बसू तर आज Nagpur इतकं गरम आहे एप्रिल महिन्यामध्ये, याच्यानंतर जर का नुसते सिमेंटचे रस्ते झाले तर नागपूरचं टेम्परेचर हे पन्नासपर्यंत जाईल असं माझा अंदाज आहे.
जागोजागी कामासाठी रस्ते खोदून ठेवलेत आणि आता पावसाळा येईपर्यंत सत्ताधाऱ्यांनी रस्त्याचं काम थांबवलंय. पुन्हा पावसाळा येईल, पाणी साचेल आणि मग त्यातही काम करता येणार नाही. म्हणजे पुढचे काही महिने नागपूरकरांचा मनस्ताप कायम राहणार आहे. सरिता कौशिक, ABP MAJHA, Nagpur.